नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे 27 ऑगस्ट 2025 आणि आज आहे श्री गणेश चतुर्थी. सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होतंय आणि आपण आजच्या या दिवशी रांजणगाव येथे महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. एकंदरीत गाड्यांची संख्या पाहून आपण अंदाज लावू शकतो की आज इथे किती गर्दी आहे आणि द्वारयात्रा सुद्धा चालू आहे. आज शेवटचं द्वार आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी आहे. असं सुंदर प्रवेशद्वार इथं फुलांनी सजवलेलं आहे. अशा या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला लांबच लांब अशी मोठी रांग दिसते. रांगेंचे सुद्धा इथं तीन प्रकार आहेत. ग्रामस्थांची वेगळी रांग आहे, द्वारयात्रेची वेगळी रांग आहे व सर्वसामान्य नागरिकांची वेगळी रांग आहे. तब्बल 3 तास आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो व 3 तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला श्री गणरायानं दर्शन दिलेलं आहे. भाद्रपद उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण मंदिराला सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. कितीही गर्दी असो, पण गणरायाचं हे रूप पाहिल्यानंतर सगळा भाग शीण दूर होतो आणि म्हणूनच या उत्सवामध्ये गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून यावंसं वाटतं. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने सुंदर फुलांची आरास केलेली होती आणि यावेळी मंदिरामध्ये अथर्व शीर्षाचं पठण चाललेलं आहे. आमचं दर्शन झाल्यानंतर अगदी थोड्याच वेळात मंदिरामधून पालखी चौथ्या द्वारासाठी ढोकसांगवी गावाकडे जाण्यासाठी निघते व त्याचीच इथे पूर्वतयारी चालू आहे. गणपती बाप्पाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर अगदी दणाणून निघालेला आहे आणि आता येथूनच पालखी प्रस्थान करणार आहे. मंदिराच्या आवारामध्येच शंकर महादेवांचं सुद्धा मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं व त्यानंतर श्री गणेश मंदिराच्या मागच्या बाजूला सुंदर असं उद्यान आहे व त्या उद्यानामध्ये आता सध्या मस्त अशी कमळाची फुलं उमललेली आहेत. ती पाहण्यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत. खूपच सुंदर हा परिसर आहे. अष्टविनायकांपैकी एक असलेला रांजणगावचा महागणपती, त्यामुळे सर्वच भाविक या दिवसामध्ये श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी येतात. इथे सुंदर सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. छान असं दर्शन झाल्यानंतर आता आपण बाहेर आलेलो आहोत.
संध्याकाळी आमच्या कॉलनीचा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आहे व त्यासाठी आता आम्ही सर्वजणी निघालेलो आहोत. आणि या सोहळ्याचं खास आकर्षण आहे, आळंदी येथून वारकरी संस्थेतल्या मुली येणार आहेत व त्यांचा बहारदार असा कार्यक्रम होणार आहे. अशा सुंदर सुंदर स्वागत कमानी गणेश मित्र मंडळाने लावलेल्या आहेत. यावर्षी शिक्षक कॉलनी व राजमाता गणेश मित्र मंडळ या दोघांनी एकत्रित संयुक्त असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळे कार्यक्रमाचं स्वरूप अगदी भव्य दिव्य आहे आणि अशा पद्धतीने सुंदर अशी पूर्वतयारी केलेली आहे. या 10 दिवसांमध्ये भरगच्च असे कार्यक्रम मुलांनी ठेवलेले आहेत. आज आगमन सोहळा आहे व आज रडू नको बाळा मी पाण्याला जाते ही गवळण गाऊन अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या शिवानी शिंदे ही या वारकरी संस्थेतील मुलींबरोबर इथे येणार आहे. पुढील 10 दिवसात होम मिनिस्टर, भारूड, कीर्तन, लहान मुलांचे रेकॉर्ड डान्स अशा पद्धतीने सुंदर असे कार्यक्रम आहेत. गणरायाच्या आगमनासाठी सर्व शिक्षक कॉलनी परिसर आता सज्ज झालेला आहे.
मुक्ताबाई ज्ञान सखाया, निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपा मुक्ता. रडू नको बाळा, आई मी पाण्याला जाते.
शिवानीच्या या गोड आवाजाने परिसरामध्ये अगदी मंत्रमुग्ध असं वातावरण तयार झालं आणि आळंदी येथील वारकरी संस्थेतील या मुलींनी श्री गणेशाच्या आगमन सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली. या सुंदर अशा आगमन सोहळ्यासाठी शिक्षक कॉलनीबरोबरच आजूबाजूच्या परिसरातील अनेक भाविक उपस्थित होते. डीजेच्या तालावर झिंगाट नाचण्यापेक्षा असं या वारकरी संप्रदायाच्या तालावर नाचणं केव्हाही चांगलं आणि या उपक्रमाचं आजूबाजूच्या परिसरातील सर्वांनीच खूप कौतुक केलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज श्री गणेशाचं गावागावामध्ये, घराघरामध्ये आगमन होत आहे आणि या आगमन सोहळ्याला अशा पद्धतीने आपण सुंदर अशी वारकरी संप्रदायाची साथ दिलेली आहे. आपण आपल्या मुलांपुढे आदर्श ठेवला पाहिजे आणि आपल्या पावलावरच आपली मुलं पुढे चालणार आहेत. त्यामुळे हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
मुख्य रस्त्यापासून कॉलनीमध्ये गणेशाचं आगमन झाल्यानंतर सुंदर अशी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. गणरायाच्या स्वागतानंतर आता या वारकरी संस्थेमधून आलेल्या मुलींनी सुंदर अशा मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक सर्व प्रेक्षकांना दाखवलं आणि सर्व प्रेक्षकांनी सुद्धा टाळ्यांच्या गजरात त्यांना भरभरून दाद दिली.
त्यांना विनंती करेल आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अशोक जोशी साहेब, सर्व सदस्य, चला वरुण दादा, आपण सगळ्यांनी यायचंय. मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सचिन दादा, तुम्ही सगळे या आणि महाराजांचा सन्मान करण्यासाठी या सगळेजण. काळे सर, चला. कृपया विनंती आहे, मंडळाचे जे नवीन पदाधिकारी आहेत, पुढे कार्यकर्ते आहेत, तेवढे पदाधिकारी आहेत, चला चला सगळ्यांनी या. मंडळाचे सर्व पदाधिकारी द्या, महाराजांचा सन्मान करा महाराज.
शिक्षक कॉलनी राजमाता गणेश मित्र मंडळाच्या वतीने शिवानी शिंदे व तिच्या मार्गदर्शकांचा सन्मान करण्यात आला. धन्य ते गुरु ज्यांनी अशी सुंदर शिष्या तयार केली. गणेश उत्सवामध्ये असे उपक्रम का घ्यायचे, तर यातून प्रेरणा घेऊन आपल्या काही मुली जरी पुढे गेल्या तरी अगदीच कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. आणि आपण आज जे करणार आहोत तेच आपली पुढील पिढीसुद्धा करणार आहे. म्हणून आपले उपक्रम हे सर्व समाजाला मार्गदर्शक असणारेच असायला हवेत आणि त्यासाठी शिक्षक कॉलनीचा नेहमीच अट्टहास असतो. यापूर्वीही व इथून पुढेही अशाच पद्धतीने सुंदर असे कार्यक्रम शिक्षक कॉलनी राजमाता गणेश मित्र मंडळ सादर करील अशी मी अपेक्षा करते. त्यानंतर श्री गणेशाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा सुरू झाला.
पूजेला सुरुवात करतोय आपण.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
गंधद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिष्णुईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहे श्रियं. तांबे आपले सर्व. श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मा प्रणव परब्रह्मर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायाम. सगळ्यांनी 11 वेळेस नमस्कार करायचा. श्रीमद महागणाधिपतये नमः, श्री सरस्वतये नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, श्री उमामय चैतानि नामानि संध्या पठेन विद्यारंभे विवाहे संग्रामे संकटे चैव विघ्नस्य सजाते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायाबलं लक्ष्मी मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयं येषामिन्दिवर्षामूर्धस्थो जनार्दनं. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणमाद्यो सर्वकार्यार्थसिद्धये अभिसिद्ध्यर्थे पूजाय सर्व सर्वविघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये. सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं सकल पीडा परिहारार्थं सकल मनोरथ सिद्ध्यर्थं. फुल गंधात बुडवा, दिव्याला. भो दीपद ब्रह्मस्वरूपं ज्योतिषां प्रभुरम आरोग्यं प्रयच्छामि. यावत् पूजा समाप्ती तावत् स्थिरो भव, सुस्थिरो भव. दीप गंध घ्या, चार बाजूला लावा. गंध घ्या, घ्या जवळ, चार बाजूला लावा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हा, आता कलशाला हात लावा. श्री महागण आव्हानाय अक्षतां समर्पयामि. डोक्यावर वाहा. फुलाने पाणी शिंपडायचं. पाद्योपाद्यं. हार घालून घ्या. हार. फुलं हार घाला. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. फुलं सोऽहं देवस्य प्राण इह प्राणा. ओम आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं लं क्रों यं स सोऽहं देवस्य जीव यस्ता. ओम आरेश्वर गणना सप्तविष्णु पंचतां वेदवाणी प्रवृत्त. ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः तव दक्षिणात्तात् तव चोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दं ब्रह्ममयं त्वं सच्चिदानन्दं त्वं प्रत्यक्षं. प्रेम कृपा सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दत्ता जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पाहिन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावात् करोमि यद्यत् सकलं स्मरामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं. देवाला आरती द्या, तुम्ही या. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासनं ते हनाकं महिमानं श्रुतसाध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसयिसायिने नमो. तन्नो दंती प्रचोदयात्. नारायणाय.
धन्यवाद काका. कार्यकर्त्यांना विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, सर्वांना प्रसाद द्या. कृपया विनंती असेल, प्रसाद घेतल्याशिवाय आपण कुणीही जागा सोडू नका. आणि यानंतर पुढील 10 दिवसाचे जे प्रोग्राम आहेत त्या ग्रुपवरती आलेले आहेत. शेजारी फ्लेक्स आहे, फ्लेक्स वरती जे कार्यक्रम दिलेले आहेत त्या पद्धतीनं कार्यक्रम वेळेवरती या ठिकाणी सुरू होतील. आपणा सर्वांना विनंती असेल, उत्सव निश्चित भविष्य काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचा महोत्सव होईल. चालू वर्षी.
अशा रीतीने आमच्या शिक्षक कॉलनीमध्ये गणरायाचं अगदी धूमधडाक्यात आगमन झालेलं आहे. आणि तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. सर्वांनी सर्व कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहा.